बरं मम्मी गॅस
गॅस कसा काय चालू आहे? स्वरा मी दिवा लावला होता. किती मोठं सिलेंडर गेलं असेल.
किती वाजतापासून गेलतो आपण?
आज खूप मोठी दुर्घटना होता होता झाली नाही असं म्हणता येणार. झालेलं असं की स्वराचं थोडंसं स्टेशनरी सामान घ्यायचं होतं, मी बाहेर गेली होती, आईचं ऑपरेशन आणि सर्व जबाबदारी एकटीवर असल्यामुळे ना कुठं कुठं लक्ष देऊ तेच कळत नाही आणि आज खूप मोठी दुर्घटना होत होती.
आजी
कशी आहे तब्येत विचार, आजीला विचार तब्येत कशी आहे.
आजी कशी तब्येत आहे?
चांगली आहे.
तू इथं टू झिरो निघत आहे.
मी अकोटला जात आहे उद्या.
तर मला म्हणताय दोन आजी आहे तू.
हम्म.
तूच काय करते
तिकडे जरा
तिकडे
आजी?
आजी
हम्म.
हा एकटाच पुण्याला राहणार आहे. जेव्हा तुम्ही अकोटला जासाल तेव्हा.
काय एकटाच राहणार आहे का पुण्याला?
हो, हा म्हणते मुंबईवरून चाललो ना म्हणते, तर मी येत नाही म्हणते.
आम्ही मुंबईहूनच जातो.
मी येत नाही म्हणते मग.
मावशी म्हणते बसून देतो म्हणते तुला उद्या.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini ki duniya.
आजी कशी आहे तब्येत विचार, आजीला विचार तब्येत कशी आहे.
कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे.
आजी कशी तब्येत आहे?
तर हा व्हिडिओ ना बावीस तारखेचा म्हणजे मागच्या सोमवारचा बावीस
चांगली आहे.
तू इथं टू झिरो निघत आहे.
तारखेचा घटस्थापना होती त्या दिवशीचा आहे. तर सकाळी सकाळी सगळ्यात अगोदर आम्हाला येत असतो आईचा कॉल. तर आईसोबत मी बोलून घेतलं, म्हणजे आईचं ऑपरेशन झालेलं आहे तुम्हाला तर सांगितलेलंच आहे. तर आईला मी मुंबईला ठेवलेलं आहे. तर सकाळी सकाळी सगळ्यात पहिले आईचा कॉल येत असतो, मग आईसोबत आम्ही बोलून घेतो. तर आज ना जेव्हा मी बाहेर गेली ना तेव्हा ना गॅस म्हणजे जाताना मी दिवा लावले, म्हणजे चहा वगैरे केला होता आणि दिवा लावला होता आणि उजेड असल्यामुळे तो गॅस चालू आहे मला कळलंच नाही आणि आम्ही तयारी वगैरे सर्व केली आणि आम्ही निघालो.
Hello friends, welcome back to my channel Mohini Hazare. तर आता जात आहे मी शूटला. तसं ती सायली म्हणत होती की बाबा आपण देवीचं वगैरे शूट करू, परंतु काहीच झाली नाही, तब्येत माझी खराब, त्याच्यानंतर आईचं ऑपरेशन.
गावावरून आल्याबरोबर सगळ्यात पहिले मी सर्व घर स्वच्छ वगैरे केलेलं होतं. बेडरूम, किचन, हॉल सर्व भांडी वगैरे घासून घेतली होती. सासूबाईंना म्हणजे नैवेद्य वगैरे पण दाखवला होता. नंतर आज घटस्थापना होती, त्याच्यामुळे सकाळीच उठून दह्या दुधाने देवघर स्वच्छ म्हणजे देव स्वच्छ केले आणि देवांना राशीवर बसून दिलेलं आहे. आणि आता सर्व वगैरे आम्ही मी उपवास यावर्षी केलेले नाही आहे, कारण मला डॉक्टरनी खूप म्हणजे मेडिसिन वगैरे चालवली आहे आणि मला जेवण वगैरे आता जास्त जात आहे, त्याच्यामुळे मी काही उपवास वगैरे करत नाही. आणि डॉक्टरनी पण सांगितलं होतं की तुम्ही उपवास वगैरे करू नका. तर कपडे वगैरे वॉश करून ठेवले होते, बाहेर काही कपडे वाळू घालायला जागा नव्हती, तर म्हटलं तिकडून आल्यावर आपण वाळू घालूया. तर आता मी पार्लरवर जात होती.
व्हिडिओ करायला. तर त्याच्यासाठी सर्व प्रोडक्ट वगैरे मी घेऊन जात होते सोबत आणि येताना मला स्वराचं सामान पण आणायचं होतं. परंतु म्हणतो ना, देवतारी त्याला कोण मारी. आणि अशातच म्हणजे माझ्यामुळे खूप मोठं नुकसान पण होत असतं. कदाचित सिलेंडर भडकलं असतं किंवा काय काय होऊ शकलं असतं आणि खरंच मी स्वतःला कधीच माफ करू शकले नसते. परंतु म्हणतो ना, स्वामी आहेत आणि याची प्रचिती मला नेहमी असते. कारण मी नसताना मी जेव्हा घरातून जाते तेव्हा स्वामींना सांगत असते की मी येईपर्यंत घर तुमचंच आहे, तुम्ही स्वतः लक्ष ठेवा. त्याच्यामुळे स्वामींनी स्वतः घराकडे लक्ष ठेवलं आणि नंतर लॉक वगैरे केलेलं आहे आणि आम्ही निघालो.
मला सोडलं ना माझा सूट. ओ दे.
तर साधारणतः एक ते दीड तास गॅस चालू होता.
हे पण मम्मी म्हणता म्हणताच हात वडलं माझं.
गॅस वाया गेला त्याचं काही नाही, परंतु कोणती दुर्घटना झाली नाही, त्याच्यामुळे मला खूप बरं वाटलं. आणि जेव्हा हे मला समोर दिसलं ना तेव्हा मी सगळ्यात पहिले स्वामींना thank you so much बोलली की हे खरं आहे, आपण घरी नसताना आपल्या पाठीशी जसे स्वामी असतात ना, तेव्हा आपल्या घरी नसताना स्वामी आपल्या घरचे घराचं रक्षण करतात आणि हे आज सिद्ध झालेलं आहे, जे आहे ते रिअल आहे.
दाखव इकडे, ओला करतो.
तर आम्ही इथून निघालो आणि व्हिडिओ शूट करण्यासाठी मी गेलेली आहे पार्लरमध्ये. स्वरा आणि स्वरासुद्धा माझ्यासोबत होते. आई नसल्यामुळे आता घराला लॉक होतं. नंतर आम्ही निघालो आणि निघाल्यानंतर साधारणतः एक तासात माझे तिथले व्हिडिओ आटोपले आणि अर्धा तास मी स्वराचं सामान वगैरे केलं घेतलेलं आहे. तर इथं आम्ही पोहोचलेलो आहोत. सायली मॅडम वगैरे माझी वाट बघतच होती आणि खरंच यांचा पण मला भरपूर सपोर्ट आहे. मेकअप करण्यापासून व्हिडिओ शूट वगैरे करून देणं सर्व त्याच करतात. त्याच्यामुळं ही आहे स्वाती. स्वातीने गेल्या गेल्या सगळ्यात अगोदर मला पाणी आणि चहा विचारते, कारण मी चहाची प्रचंड हे आहे त्याच्यामुळे. आणि अजून एक सांगायचं आहे की फ्लॅट त्याच्यानंतर पटापट एका तासात आम्ही संपूर्ण आमचे व्हिडिओ ड्रेसचे वगैरे होते ते शूट केले.
चला फ्रेंड्स, आज या मॅडमने करून दिला मला मेकअप वगैरे, व्हिडिओ वगैरे शूट वगैरे.
कसं झाला, छान झाला का नाही तुमचा मेकअप?
चला तर आता आम्ही निघत आहोत. आज आम्ही नवरात्र निमित्त व्हाईट व्हाईट घातलेलं होतं. चला करा बघ, चला. फायनली फ्रेंड्स आम्ही आलेलो आहो आणि आल्या आल्या बघा आमचे किती मोठे पार्सल आले. होय ना रे,
हे घे,
चालू ठेव शूट.
लाईट लाव बरं पाहिजे. मम्मी गॅस
गॅस कसा काय चालू आहे? स्वरा मी दिवा लावला होता. किती मोठं सिलेंडर गेलं असेल.
किती वाजतापासून गेलतो आपण?
कोण आहे इथं? कोण घेऊन गेलं होतं मला? कोणच दिसत नाहीये. स्वामी
स्वामी महाराज वाचवलं, बापरे.
स्वामी समर्थ.
म्हणून म्हणतो निघताना घरी नका करू जो मामाग.
अरे म्या कुठे गेलतो? बरं झालं तू दिसला. गॅस आल्या आल्या.
दिसलं का?
असंच करत जा.
पप्पू भैयानंच गेलं असेल ते.
गॅस चालू राहिला जाऊ दे, पण ती खिडकी उघडी होती ते तरी बरं झालं.
ते मम्मा ना भैयानं चालू केलं असतं.
तर असं झालेलं होतं. आणि घरी आल्यानंतर माझ्या जीवात जीव राहिला नव्हता ते बघून आणि दोन मिनटं मला सुचलंच नव्हतं की काय होऊ शकलं असतं जर जास्त. आणि ते तरी माझं लक चांगलं की फक्त गॅस सुरू होता, परंतु त्याच्या आजूबाजू गॅसवर कोणत्याही वस्तू मी ठेवत नाही आणि गॅसवर विशेष म्हणजे कोणतंही भांडं नव्हतं ठेवलेलं, नाहीतर मग कसं भांडं जळालं असतं किंवा काहीही होऊ शकलं असतं. परंतु एक माझं नशीबच समजा की गॅसवर काही नव्हतं, गॅसच्या आजूबाजूला पण कोणत्या प्लॅस्टिकच्या वस्तू किंवा पॉलिथिन वगैरे काही नव्हतं किंवा गॅसवर कोणतंही भांडं नव्हतं, त्याच्यामुळे कोणतीही दुर्घटना घडली नाही. आणि स्वामींना खूप म्हणजे मी thank you so much बोलली की तुम्ही आहे म्हणूनच मी आहे आणि हीच आहे स्वामींची प्रचिती. त्याच्यानंतर मी आल्यानंतर कपडे वगैरे वाळू घातले सगळ्यात अगोदर आणि आज मुलांना पनीर पराठा करायचा होता, तर त्याच्यामुळे बटाटे जे होते ते मी उकडायला लावून दिलेले होते. आणि लगेच मी आल्या आल्या सगळ्यात अगोदर देवाजवळ दिवा अगरबत्ती केली, स्वामींना दहा वेळा नमस्कार घातला, लोटांगण घातलं, त्याच्यानंतर कपडे वाळू घातले आणि माझे व्हिडिओ शूट केले दोन साड्यांचे अर्जंट. आणि त्याच्यानंतर इथं सगळ्यात अगोदर मी जो मैदा होता ना त्याच्यात थोडंसं अजवाईन म्हणजे ओवा टाकला आणि बटाटे इथं उकडून ठेवलेले आहे, तुम्ही बघू शकता, कारण स्वरा जाणार आहे तर त्यासाठी पनार पनीर पराठे करायचे होते. आणि त्याच्यामध्ये मस्तपैकी आता आपला कोथिंबीर, सांबार जे काही तुम्ही म्हणत असाल त्याला आमच्या विदर्भात सांबार म्हणतात त्याला. तर मस्तपैकी बारीक मिरची त कापून घेतली, सांबार कापला आणि बाकी काही मी त्याच्यात टाकत नसते. आणि त्याच्यात मग असे बटाटे असतात ना ते कुस्करून घेतलेले आहे आणि या बटाट्यामध्ये मस्त हिरवी मिरचीचा ठेचा पण टाकू शकता, चाट मसाला असं. आणि आपल्या पिझ्झावर आपण ते हे टाकतो ना मिरचीचं, तर चिली फ्लेक्स चिली फ्लेक्स टाकायचे, धनिया पावडर असं सर्व काही टाकायचं. आणि त्याच्यामध्ये मस्तपैकी हे चीज पराठा, चीज सॉरी हा पनीर पराठा बोलली होती, चीज वगैरे आहे ना असं टाकून द्यायचं आणि मेल्ट करून घ्यायचं. त्याच्यात मस्तपैकी कोथिंबीर टाकायची, हिरवी मिरची टाकायची, चाट मसाला, धनिया पावडर, त्याच्यानंतर थोडंसं तिखट मीठ असं टाकून द्यायचं आणि ते मिक्स करून घ्यायचं. नंतर मी जो मैद्याचा गोळा होता ना तो भिजून ठेवलेला होता, तो पण मस्तपैकी हे झालेला होता. आधीच आपला मैदा आहे ना भिजून ठेवायचा म्हणजे मस्त पराठे येतात. तर इथं आता पराठ्याची सुरुवात झालेली आहे. जशी आपण पुरणपोळी करतो तसे पराठे करायचे आहेत. आणि एकदा मुलांना देऊन बघा, म्हणजे मुलांसाठी कसे चीज, पनीर, दूध हे खूप आवश्यक असते. त्याच्यामुळे कसं मुलांच्या हड्ड्या मजबूत होतात. जसं सायकल, वाहन म्हणा यांना ऑइलची गरज असते ना, तसे आपल्या हड्ड्यांना पण ऑइलची गरज असते. आणि ते आपल्या मुलांना आपल्याला चीज, पराठा, दूध याच्यामधूनच मिळत असते. त्याच्यामुळे हे सुद्धा खाणं खूप आवश्यक असतं. त्याच्यामुळं आणि स्वराला तर पनीर पराठा म्हणजे चीज पराठा किंवा पनीर पराठा प्रचंड आवडत असतो, जो मी वरच्यावर करत असतो. परंतु ती नसली की आम्ही काहीच करत नाही आणि ती असली की आम्ही सर्व काही करत असतो. आणि हा आता स्वरा गेलेली आहे, परंतु हा व्हिडिओ आधीचाच आहे. तर अशा पद्धतीने खूप छान मैद्याचा पराठा होतो आणि त्याच्यामध्ये चीज पराठ्याचं सारण वगैरे भरायचं. एक वेळा तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा, म्हणजे तुम्हाला कळणार आहे. आणि संपूर्ण रेसिपी शॉर्ट मिनी ब्लॉगमध्ये टाकणार आहे, तिथून सुद्धा तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने आम्ही पराठे केले होते, परंतु मनामध्ये तेच माझा गॅस चालू होता, गॅस चालू होता, ते भरत होतं. आता आईला पण मी लवकरच इकडे आणणार होत आणणार आहे.
फ्लॅट हा खरंच खूप छान आहे, परंतु कसं आहे एवढा बाबा म्हणजे हा फ्लॅट पाचव्या फ्लोअरवर आहे, हाच एक मोठा प्रॉब्लेम आहे. बाकी मला कोणताही प्रॉब्लेम नाही आहे. तर इथं चीज पराठा वगैरे केला मस्तपैकी, स्वराजने खाल्ला, स्वराने खाल्लेला आहे. आणि सगळ्यात अगोदर गरमागरम मी माझ्या मुलांना देत असतो, कारण त्यांनी खाल्लं की माझं पोट भरतं. मग त्यांना खाऊ घातलं सगळ्यात अगोदर, त्यांनी मस्तपैकी चीज पराठा खाल्लेला आहे. आणि त्याच्यानंतर मी पण जेवण करायला बसलेली आहे. जेवण करत असतानाच मनीषाचा कॉल आलेला आहे, व्हिडिओ कॉल, कारण मनीषा पोहोचली होती तेव्हापासून तिने काही मला कॉल वगैरे केला नव्हता. मग तिला पण मी सांगितलं की बाबा मी असं असं करून गेली होती आणि गॅस आज चालूच होता. तर ती पण मला खूप ओरडली की बाबा डोकं ठिकाणावर काम ठेवून करा, मान्य आहे तुमच्या मागं भरपूर आहे, परंतु घरातून जाताना सिलेंडर वगैरे चेक करत जावा असं तसं. तर असा होता आजचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि तुमचं मतसुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि राहिला फ्लॅट चेंज करायची गोष्ट आहे, तर मला चांगला फ्लॅट भेटल्याशिवाय मी हा सोडू शकत नाही, कारण आईमुळेच मला चेंज करायचा आहे, बाकी तर काही मला असा प्रॉब्लेम नाही. आणि लिफ्ट नाही आहे, जर इथं लिफ्ट असती ना तर मी हा फ्लॅट सोडला पण नसता. आणि पाण्याचं वगैरे बाकी ही सोसायटी खरंच खूप छान आहे, माझ्या आजूबाजूचे लोक खूप छान आहे. तसं तर म्हणजे आपल्या गावातल्या आणि इकडल्या वातावरणात खूप म्हणजे खूप फरक आहे. जसं आपल्या गावाच्या वातावरणात कसं असते, आपण <laughs> कामं झाले की दुसरीकडे जाऊन बसतो, परंतु मी जसं हे मिशो आणि फ्लिपकार्टचं काम घेतलेलं आहे तेव्हापासून मी तिकडं पण होती, तर माझ्या माझ्या म्हणजे माझं रिकामपणच नव्हतं होतं कोणाच्या घरी जाण्याचं ना येण्याचं किंवा काही असं. माझं शेड्यूल खूप बिझी होत आहे. आणि येणारी दिवाळी ही मी तुमच्यासाठी हे सांगायचं आहे की ही दिवाळी मी माझ्या घरी जाऊन साजरी करणार आहे, कारण आईचं मन मी तोडू शकत नाही. आणि आईचं असं म्हणणं आहे की आहे की मला एक वेळा अकोटला घेऊन चल, कारण तिला काही इथं करमत नाही आहे, कारण गणपतीपासून तिला इकडं आणलेलं आहे, त्याच्यामुळं तिला परत आता गावी जायचं आहे. मुलांनी मस्त जेवण वगैरे केलं आणि स्वरा तर झोपली होती, परंतु स्वराजसाठी मी हा जेव्हापासून बोर्ड घेतला, स्वराज दिवसभर याच्यावर A B C D cartoon triangle angle काय असते ते काढत बसतो. तो झोपतच नव्हता म्हणून मी त्याच्यावर शेवटी ओरडली आणि तो दीदीजवळ त्याच्या झोपून बसला. मुलं मस्तपैकी जेवण करून झोपली, परंतु एका आईचं एका स्त्रीचं काम कधी संपत नसते ते तुम्हाला माहितीच आहे. तर आता इथं गरम दूध करून ठेवलेलं आहे, कारण मला गोळी घ्यायची आणि गोळीसोबत दूध घ्यायचं कंपल्सरी डॉक्टरनी सांगितलेलं आहे. डॉक्टरनी माझ्या तब्येतीचं जसं जेव्हापासून सांगितलेलं आहे, आता मी सुद्धा स्वतःची काळजी घेत आहे. फ्रूट्स वगैरे सर्व मी वेळेवर घेत आहे. तर आता इथं भांडी वगैरे घासून घ्यायचं तर तोपर्यंत माझं दूध थंड होणार आहे. नंतर मी भांडी घासली, गोळी वगैरे घेतलेली आहे. आणि झोपताना आता मी चार ते पाच बदाम आणि त्याच्यानंतर मनुका, अंजीर आणि सकाळी उठल्या उठल्या अनसायापोटी म्हणजे काही खाताना पिता मी पेंडखोजूर वगैरे खात असते. तर आता इथं मी भांडी वगैरे घासून घेतली, त्याच्यानंतर गॅस ओटा वगैरे पुसून घेतला आणि माझ्याकडे वेळ नव्हता साडी चेंज करायचा, कारण मुलांना लागली होती भूक, त्याच्यामुळे मी सगळ्यात अगोदर त्यांना गरमागरम मस्तपैकी चीज पराठा बनवून दिला. नंतर त्यांनी मस्तपैकी जाम आणि चीज पराठा खाल्ला आणि ते तर गेलेले आहे झोपून. त्याच्यानंतर स्वराजला मस्तपैकी दूध वगैरे दिलं आणि त्याने थोडासा माझा ओरडा खाल्ला चीज पराठ्यासोबत आणि नंतर तो झोपला, कारण त्याला त्या बोटचं एवढं हे आहे ना, दिवसभर त्या बोटसोबत तो खेळत बसत असतो. तर फायनली आता किचन वगैरे क्लीन करून घेतली, कारण मग सकाळी कसं कसं फ्रेश मूडमध्ये उठल्याबरोबर आपल्याला आपले किचन वगैरे स्वच्छ दिसतं आणि स्वराजला सकाळी स्कूलला जायचं असतं, मग त्याच्यामुळे तो किचनमध्ये राडा असला तर मला काही टिफिन करणे वगैरे सुचत नाही, त्याच्यामुळे मग किचन वगैरे सर्व आवरून घेतले. परंतु किचन आवरायलाही भरपूर वेळ लागते. किचन स्वच्छ करा, खरकट टाकून द्या, कारण आपल्या किचनमध्ये खरकट असणं मला काही आवडत नाही. तर फायनली आता किचन वगैरे स्वच्छ केली. नंतर एक काचाचा ग्लास घेतला, त्याच्यामध्ये चार ते ब चार ते पाच बदाम टाकले, मनुका टाकला, अंजीर वगैरे टाकून दिलेला आहे, प्लेटनं झाकून ठेवलेला आहे आणि फायनली आपलं किचन वगैरे स्वच्छ झालेलं आहे. किचन स्वच्छ झाल्यानंतर तुम्ही बघू शकता अर्धे अर्धे जे पार्सल होते त्याचे तर मी व्हिडिओ केले, परंतु इथं ब्लाऊज, लेहंगे वगैरे होते त्याचे व्हिडिओ शूट करायचे बाकी होते. हे मेकअप प्रोडक्ट होते आणि हे ते साड्या आणि ते ड्रेसेस आहे ज्यांचे मी व्हिडिओ वगैरे शूट केले. ड्रेस आणि साड्या खरंच खूप सुंदर आहे. ह्या व्हिडिओमध्ये खाली टॅग प्रोडक्टमध्ये मी टॅग देणार आहे, कारण की कसं आहे सध्या फ्लिपकार्टवर बिग मिलियन सेल लाईव्ह आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला खूप छान ऑफर आहे. तर फायनली आता सगळं आवरून घेतलेलं आहे आणि स्वराजच्या सकाळची स्कूलची पण तयारी करून घेतलेली आहे. सॉक, ड्रेस, त्याचे सर्व जे कपडे आहेत ते काढून ठेवलेले आहे, म्हणजे सकाळी उठल्या उठल्या आपल्याला टेन्शन नको. आणि आपली किचन पण स्वच्छ झालेली आहे, बघू शकता रिंग लाईट बंद करून ठेवलेला आहे. आणि स्वामींना पुन्हा एकदा thank you so much बोलले की तुमच्यामुळे आज मोठी एक दुर्घटना होता होता म्हणजे टळली आलेली आहे. आणि स्वामी ज्याच्या पाठीशी असतील ना त्याचं कधीच वाईट होत नाही. आणि मिशोनी मला हे खूप छान पाठवलेलं आहे आणि हे बघून मला खूप प्रसन्न वाटते. आणि हे आहेत अजून पार्सल जे आज आलेले आहेत.
चला तर असा होता आजचा ब्लॉग. चेहरा खूप डल झालेला आहे, हे बघा, ही तो ओळखूच येते. आता स्वतःची काळजी घेत आहे थोडी थोडी, कारण जशी मी इथं आली तिथं तेव्हापासून एवढं एक्झर्शन एक्झर्शन वाढलेलं आहे की स्वतःची काळजी घ्यायला खरंच वेळच भेटत नाही. परंतु आता स्वतःची काळजी घ्यायची आहे, त्या त्याच्यामुळे बघू आता जसं होणार तसं थोडं थोडं सुरू आहे. तुमचा आशीर्वाद राहू द्या. ओके, तर चला आता हो असा होता आजचा ब्लॉग. सर्व प्रोडक्ट जे मी आजच्या ब्लॉगमध्ये टाकवले ते टॅग प्रोडक्ट केलेले आहेत, तिथून जाऊन क्लिक करून खरेदी करू शकता. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.